रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील हळदीचे बाजारभाव पाहण्या पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या दोन दिवसापूर्वी जर बघितलं तर वसमत मार्केटमध्ये हळद पंधरा हजार रुपयापर्यंत सोळा हजार रुपयापर्यंत वरीत वरी विकली होती. तर आजच्या बोली पद्धतीच्या बिटामध्ये हळद वसमत मार्केटमध्ये काय विकणार आहे त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या पाच ते सात मिनिटापर्यंत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेतकरी बांधवांनो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हळद उत्पादक शेतकरी बांधवांना दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे हळद विक्री टप्प्याटप्प्याने करा. हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांना हळद विक्री टप्प्याटप्प्याने विक्री करायला सुरुवात करा, एकदाच विक्री करू नका, ही नम्रतेची विनंती. तर दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणताळी कोणत्याही आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्रीस आणावी, ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित व हळदीच्या बाजारभाव संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक एक मध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट चालू आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये हळद काय भाव विकत विकत आहे विकत आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, तुकडी पाहू शकता बारा हजार सातशे रुपये. काळी पाहू शकता तेरा हजार आठशे पंचवीस रुपये. ही काळी पाहू शकता तेरा हजार आठशे नव्वद. तेरा हजार सहाशे रुपये बंडा. ही काळी पाहू शकता चौदा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. छान माल आहे.
हा बंडा पाहू शकता तेरा सातशे पंचावन्न रुपये. तेरा सहाशे नव्वद ही काडी पाहू शकता आपण. पंधरा हजार रुपये काडी पाहू शकता. छान माल आहे, पॉलिश कमी आहे पण. तेरा नऊशे पाच. तेरा सातशे काडी पाहू शकता. तेरा पाचशे पन्नास. तेरा हजार रुपये काडी पाहू शकता. तेरा आठशे पाच. तेरा दोनशे पन्नास बंडा. तेरा सातशे नव्वद बंडा. तेरा सातशे पाच. तेरा सातशे पाच. चौदा हजार पाचशे रुपये. सहासष्ट कट्ट्याचा लॉट.
चौदा हजार काडी. तेरा सहाशे पंचावन्न. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या बोली पद्धतीच्या बिटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद बारा हजार रुपयापासून वरीत वरी पंधरा हजार रुपयापर्यंत हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारामध्ये थोडीफार सुधारणा दिसत आहे, जास्त का प्रमाणामध्ये नाही. तर वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी बाहेर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना नम्र विनंती की कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्रीस आणावी, ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.